नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 12 नोव्हेंबर 2025 तर या दिवशी आलेले आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंती म्हणजेच कालभैरव, भगवान कालभैरव यांचा जन्मदिवस. तर या दिवशी त्यांचा जन्म झाला होता आणि त्यामुळेच या दिवशी आपण कालभैरव जयंती कशी साजरी करावी, नैवेद्य कोणता अर्पण करावा, त्यासोबतच मंदिरामध्ये जाऊन आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील दुःख, जे काही संकट असतील तर ते दूर होतील. आणि या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्या तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. कालभैरव जयंती म्हणजेच भगवान कालभैरव तर यांचा जन्म या दिवशी झाला होता. कालभैरव हे भगवान शंकरांचेच एक उग्र अवतार मानले गेले आहे. तसेच काशीचा कोतवाल असे देखील त्यांना म्हटले जाते, कारण ते संपूर्ण काशीचं रक्षण करत असतात. त्यासोबतच भैरवांचं अनेक अवतार देखील आहे आणि आपल्या देवघरामध्ये जो भैरोबाचा टाक आहे तर तो कालभैरव नाही तर तो भैरोबाचा टाक आहे आणि कालभैरव हे भगवान शंकरांचे उग्र अवतार मानला गेला आहे, म्हणजेच हे वेगवेगळे आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये जर असा कोणी व्यक्ती असेल किंवा जर दुःख संकट असेल तर अशा वेळी कालभैरवांची सेवा करावी. म्हणजेच एखादा व्यक्ती असतो जो वाईट मार्गाला गेलेला आहे, त्याच्या मनामध्ये अनेक वाईट विचार किंवा वाईट गोष्टी तो करत असतो, तर अशा व्यक्तीने कालभैरव यांची सेवा करावी. तर कालभैरवांची सेवा केल्याने त्या सर्व गोष्टी, ज्या काही वाईट गोष्टी विचार असतात तर त्या सर्व दूर होतात. म्हणजेच त्याच्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःख अडचणी असतील तर त्या दूर होतात. काल आणि भैरव, भै आणि रव, तर या दोन शब्दापासून भैरव हे नाव पडले आहे. म्हणजेच आपल्या आयुष्यातील जी काही भीती आहे, तर एखाद्याला वाईट बाधा आहे, संकट आहे, त्याला कोणीतरी काही करणी केलेली आहे किंवा कधीकधी आपल्याला असं होतं की कसली तरी भीती वाटते, पण कसली भीती वाटते हे आपल्याला कळत नाही किंवा त्याच्या मनामध्ये खूप वाईट विचार येतात, तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला कालभैरव तर यांची सेवाही करायची असते. म्हणजेच कालभैरवाष्टकमचे पठण करायचे असते. तर कालभैरव हे शिस्तीचे देवता आहे आणि तुम्हाला शिस्त लावण्याचे काम ते करत असतात. अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यानंतर कालभैरव जयंती कशी साजरी करावी तर 12 तारखेला दुपारी 12ला कालभैरवांचा जन्म झाला आहे आणि तुमच्या गावामध्ये जवळपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि मंदिर नसेल तर कोणत्याही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि त्यासोबतच सोबत जाताना आपल्यासोबत नैवेद्यही घेऊन जायचं आहे. तर नैवेद्य काय न्यायचं आहे तर बघा, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, त्यासोबत लिंबाची एक फोड आणि कांद्याची एक फोड. तर हा नैवेद्य आपल्याला घेऊन जायचा आहे आणि तो तिथे अर्पण करायचा आहे. त्यासोबतच सोबत एक नारळ आणि खडीसाखर देखील घेऊन जायचं आहे आणि ते देखील त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे किंवा नारळ तुम्ही फोडू देखील शकता. आणि घरामध्ये जर एखादा बाधित व्यक्ती असेल किंवा असा मुलगा असेल जो आईवडिलांनाही मारतो किंवा मुलं खूप त्रास देत आहेत, तर अशा वेळी त्या मुलांना कालभैरव मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे, त्यांचं डोकं टेकवायचं आहे आणि मंदिरामध्ये तिथे थोडीशी जागा असेल त्या ठिकाणी बसूनच आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर लगातार 40 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर मुलांनाच सेवा करायला सांगायची आहे. तर पहिल्या दिवशी मंदिरामध्येच आपल्याला सेवा करायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून घरीच तुम्ही सेवा करू शकता. सर्व चांगलं असेल तरीही तुम्ही त्यांच्याप्रती म्हणजे भगवान कालभैरवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील तुम्ही सेवा करू शकता. त्यासोबतच रेग्युलर देखील तुम्ही रोज संध्याकाळी कालभैरवाष्टकम हे पठण करू शकता. खूप सुंदर सेवा आहे आणि एकदा तरी तुम्ही रोज संध्याकाळी पठण करा किंवा रोज शक्य नसेल तर तुम्ही अमावस्येला हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन ही सेवा तुम्ही करू शकता. त्यासोबतच नवरा वाईट मार्गाला गेला असेल तरी देखील पत्नीने देखील ही सेवा केली तरीही चालेल. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर आवर्जून तुम्ही ही सेवा करा. पठण करण्यासाठी देखील अत्यंत सुंदर अशी आहे. तर आवर्जून तुम्ही ही सेवा करा. 12 नोव्हेंबरला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख संकट असतील तर ते दूर होतील.